बेळंकी येथील श्री यल्लमा देवीच्या यात्रेसाठी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक बेळंकी नगरीत नव्याने चालू झालेले युनिक चायनीज बेळंकी. आमच्याकडे सर्व प्रकारचे व्हेज, नॉनव्हेज स्वादिष्ट चायनीज पदार्थ मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता युनिक चायनीज, ज्योतिर्लिंग ॲटो समोर, Salgare road, Belanki. Proprietor Abhishek Ajit Kore. Mobile number 8767340991. बेळंकी येथील श्री यल्लमा देवीच्या यात्रेसाठी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक किंग उद्योग समूहाचे किंग पशुखाद्य केंद्र, बँक ऑफ बडोदा शेजारी, हायस्कूल रोड, बेळंकी. आमच्याकडे सरकी पेंड, शेंग पेंड, गोळी पेंड, मक्का पेंड व सर्व पशुखाद्य होलसेल व रिटेल दरात मिळतील. Proprietor Shri Tanajirao Dalvi. Mobile number 9764644459. बेळंकी येथील श्री यल्लमा देवीच्या यात्रेसाठी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक सिद्धेश्वर स्पोर्ट्स फाउंडेशन बेळंकी, कोच व अध्यक्ष श्री श्रीकांत येडके. मोबाईल नंबर 8805185591. आमच्या संस्थेमार्फत शालेय विद्यार्थ्यांना सांघिक व वैयक्तिक खेळामध्ये खेळाडू घडवले जातात. बेळंकी येथील श्री यल्लमा देवीच्या यात्रेला आजपासून झाली सुरुवात. पाहूया आमचे STN मराठीचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. मिरजपूर भागातील सर्वात मोठी मानली जाणारी बेळंकी येथील श्री यल्लमा देवीच्या यात्रेला आजपासून सुरुवात झाली. आज देवीस गंधोटी हा धार्मिक कार्यक्रम असून बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य दाखवण्यात आला. शनिवार दिनांक 21 रोजी पुरणपोळीचा नैवेद्य व रविवार दिनांक 22 रोजी यात्रेचा मुख्य दिवस असणार आहे. या दिवशी पालखी प्रदक्षिणा व कीच पडणे हा धार्मिक कार्यक्रम होणार आहे. तसेच सोमवार दिनांक 23 रोजी विविध स्पर्धांचे आयोजन व सायंकाळी करमणुकीसाठी ऑर्केस्ट्राचे आयोजन करण्यात आले आहे. यात्रेमध्ये खेळणी, पाळणा व मेवा मिठाईची दुकाने आले असून येणाऱ्या सर्व भाविकांच्यासाठी यात्रा कमिटीच्या वतीने शुद्ध पाणी व आरोग्य सेवा देण्यात येणार आहेत. आज दुपारी माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार माननीय सुरेश भाऊ खाडे यांच्या पत्नी सौ सुमनताई खाडे यांनी यात्रेनिमित्त बेळंकी येथे येऊन श्री यल्लमा देवीचे दर्शन घेतले व सौ सुमनताई खाडे यांच्या वतीने देवीची ओटी भरण्यात आली. यावेळी त्यांच्यासोबत भाजपचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. पाहूया यावेळी व्यक्त करण्यात आलेल्या बोलक्या प्रतिक्रिया.
नमस्कार. आज बेळंकी या गावातील सगळ्यात मिरज तालुक्यात सगळ्यात मोठी यात्रा यल्लामाची असते. सर्वात प्रथम मी देवीला वंदन करून आणि देवीने आम्हाला खूप खूप छान आशीर्वाद दिला आहे, तर असाच आशीर्वाद देवीचा राहू द्या आणि सर्व भक्तांना, पंचक्रोशीतील भक्त येतील त्यांना माझ्याकडून सगळ्यांना यात्रेच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी अमोल बबनराव गायकवाड, यात्रा कमिटी अध्यक्ष. सर्वप्रथम मी यात्रेमध्ये येणाऱ्या भक्त भाविकांचे यात्रा कमिटीच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. सालाबादप्रमाणे आपल्या बेळंकी गावची यात्रा 20/12/2024 ते 23/12/2024 या तारखेत भरवण्यात येणार आहे. 20/12/2024ला देवी गंदोटी, 21/12/2024 रोजी देवीस नैवेद्य, 22/12/2024 रोजी किच आणि 23/12/2024 रोजी यात्रेची समाप्ती. आपल्या बेळंकी गावची यात्रेसाठी महाराष्ट्र तसेच कर्नाटकमधून भरपूर प्रमाणात भक्त लोक येत असतात. त्यांच्यासाठी जादा बशीची सोय व शुद्ध पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच <clears throat> येणाऱ्या व्यापाऱ्यांसाठी जागेची सोय व लाईटची व्यवस्था करण्यात आलेली आहे. यात्रेमध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. त्यामध्ये 23/12/2024 रोजी सायंकाळी 6 वाजता ऑर्केस्ट्रा वैभव या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. <clears throat> तरी भाविक भक्तांनी व यात्रेकरूंनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा व यात्रा कमिटीला सहकार्य करावे ही विनंती. धन्यवाद.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.